कधी कधी देव आपल्या हाकेला ओ देण्यासाठी नाही, तर आपली परीक्षा घेण्यासाठी येतात. एका गावात एक शेतकरी राहायचा, खूप कष्टाळू. त्याचं पीक गावात नेहमीच सर्वात चांगलं यायचं. सुरुवातीला तो याला देवाची कृपा मानायचा, पण हळूहळू लोकांच्या स्तुतीने त्याच्या मनात अहंकाराचं बीज पेरलं. तो आता छाती ठोकून सांगू लागला, अरे, नशीब आणि देव तर आळशी लोकांचे बहाणे आहेत. हे पीक कोणाच्या आशीर्वादाने नाही, तर मी माझ्या घामाने उगवलंय. Shri Krishna हे सर्व पाहत होते. त्यांना समजलं की त्यांचा भक्त कर्माला विसरून स्वतःलाच कर्ता मानू लागलाय. प्रभू एका साधूचं रूप घेऊन त्याच्या शेतावर पोहोचले. साधूने पीक पाहून म्हटलं, बाळा, तुझं पीक अद्भुत आहे. असं वाटतंय की देवाची तुझ्यावर चांगली कृपा आहे. शेतकऱ्याने गर्वाने हसून उत्तर दिलं, महाराज, कृपा? जर मी हात बांधून घरात बसलो तर काय देव येऊन नांगर चालवणार? साधू हसले. त्यांनी जमिनीवरून मूठभर माती उचलली आणि शांत स्वरात विचारलं, बाळा, तू शेत नांगरू शकतोस, बी पेरू शकतोस, पण तू सूर्याला आज्ञा देऊ शकतोस का की त्याने वेळेवर उगवावं? तू वाऱ्याला रोखू शकतोस का? तू ढगांना हुकूम देऊ शकतोस का की कधी पाऊस पडायचा? शेतकरी गप्प झाला. त्याच्याकडे काहीच उत्तर नव्हतं. साधू पुन्हा म्हणाले, तू फक्त प्रयत्न करू शकतोस, पण या निर्जीव मातीत जीव तू नाही भरत. ती शक्ती दुसरीकडून कुठून तरी येते. शेतकरी गोंधळला. त्याने विचारलं, तर मग महाराज, माझे कष्ट व्यर्थ आहेत का? मी आता काम करणं सोडून देऊ का? साधू म्हणाले, नाही बाळा, कष्ट तर पूजा आहे, पण जेव्हा तू स्वतःलाच सर्व काही मानतोस, तेव्हा तीच पूजा अहंकार बनते. हे ऐकून शेतकऱ्याचा अहंकार काचेसारखा तुटला. त्याला समजलं की तो जगाचा मालक नाही, फक्त एक भाग आहे. त्याच्या डोळ्यात पाणी आलं आणि तेव्हाच त्या साधूच्या जागी साक्षात श्रीकृष्णाचं तेज प्रकट झालं. त्यांनी फक्त एवढंच सांगितलं, जो मीपणाने भरलाय तो एकटा आहे आणि जो कृतज्ञ आहे, देव त्याच्यासोबत आहे.